नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे गुन्हेगारी क्षेत्रात खळबळ माजवणारी. पाहूया सविस्तर.
अमरावती जिल्ह्यातील वलगाव चांदूर बाजार महामार्गावरील शिराळा शेत शिवारात एका अज्ञात युवकाची अत्यंत निर्घृण पद्धतीने हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. शेतात मजुरीसाठी आलेल्या कामगारांना आज सकाळी जळालेल्या अवस्थेत एका युवकाचा मृतदेह दिसून आल्याने तात्काळ त्यांनी वलगाव पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचताच डॉग स्क्वॉड व फॉरेन्सिक पथकाला पाचारण करण्यात आले. प्राथमिक तपास मृताच्या शरीरावर अनेक ठिकाणी धारदार शस्त्राचे घाव आढळून आले आहेत. त्यानंतर मृतदेहावर पेट्रोल टाकून जाळण्यात आले असल्याचे पोलीस सूत्रांकडून सांगण्यात आले. मृताच्या हातावर नाव गोंदलेले होते, मात्र गुन्हेगारांनी तेही पेट्रोल टाकून जाळल्याने ओळख पटवणे कठीण झाले आहे. मृत युवकाची ओळख अद्याप पटलेली नाही. पोलिसांनी परिसरातील गावांमध्ये चौकशी सुरू केली असून या घटनेचा पुढील तपास वलगाव पोलीस ठाण्याचे अधिकारी करत आहेत. तसेच या हत्येमागील कारण अद्याप स्पष्ट झालेले नसून गुन्हेगारांचा शोध घेण्यासाठी पोलिसांचे पथक वेगाने काम करत आहे. Bureau report, G K news, Amravati.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.